आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते सर्वांना. अरे वा, ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत आपण जुडलो आणि सहजपणे मी एक प्रश्न विचारला आहे. कशासाठी? तर आपल्या सोबतचे जे सदस्य बसलेले आहेत या सगळ्या सदस्यांना प्रोत्साहन मिळावं एवढ्या एका उद्दिष्टासाठी. आणि प्रश्न असा विचारला आहे की रेकी फर्स्टलाच आहे आपण, आठवडा झालेला आहे आणि आपल्यापैकी कोणी असं आहे का की ज्यांना या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जुडल्यानंतर या पहिल्याच आठवड्यामध्ये, आज तारीख 8 आहे आणि आपली बॅच सुरू झाली 7 तारखेला, या 8 दिवसामध्ये क्लिक झालाय की मॅम मला ना ऊर्जेसोबत जुडल्यानंतर हा बदल स्वतःमध्ये वाटतोय. तर हे सांगायला सहज म्हटलं आणि हात वर आले भरपूर. चला तर पहिला माईक सुरू करा. कोणी हात वर केला होता? मनीषा घुले माईक सुरू करा. ज्योती भुरे माईक सुरू करा. हा करा ना पटकन, माईक ज्याचा सुरू होईल तो पहिले बोलणार.
आत्मा नमस्ते.
ज्योतीनी पहिला नंबर, त्यानंतर मनीषा. बोला.
मॅडम, माझ्या माहिती आहे का, दुसऱ्याच दिवशी आहे ना आपण मेडिटेशन मध्ये शक्तिपात दिला ना मॅडम, त्या दिवशीपासून माझा आज्ञाचक्र जो आहे हा ओपन झाला मॅडम.
अरे वा. <laughs> काय वाटलं तुम्हाला झालं म्हणजे?
आणि आणि कालच्या
<laughs>
आणि माहितीये का, जेव्हा तुम्ही शक्तिपात दिले ना मॅडम, त्याच्यानंतर मला असं एकदम खूप असं नाही का गोल गोल फिरत होते. आणि त्याच्यानंतर मध्ये काल आहे ना मॅडम, कालचे मी रात्रीचे मेडिटेशन केलं, माझे पूर्ण चक्र असे मला फील सारखे वाटत होते मॅडम. जसे हार्ट चक्र कसं धकधक करतो तसा पूर्ण नाही का मेडिटेशन मध्ये वाटतो मॅडम, माझ्या पूर्ण चक्रामध्ये वाटत आहे.
वा, सुंदर, खूप छान. ओके, छान. मनीषा ताईला काहीतरी सांगायचं आहे. बोला मनीषा ताई, त्यानंतर रत्ना ताई.
आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते मॅम. माझं ना हात खूप दुखत होता हे इथे, आणि मेडिटेशन सुरू झाल्यानंतर ना मला एकदम आराम पडला. खूप खूप फरक पडलाय मला. आता बिलकुल हात दुखायचा राहील माझा.
शोल्डर दुखायचं?
हो हो, खूप खूप दुखत होता.
असं असं वर वगैरे नेताना त्रास व्हायचं की काय?
हा, भरपूर भरपूर त्रास होत होता मला. आता पूर्ण दुखायचा राहिला माझा हात.
खरंच अंतर्मनापासून सगळ्यांनी ब्रह्मांडाला धन्यवाद म्हणा आणि ताईंसाठी. <laughs> किती दिवसापासून दुखायचं मनीषा ताई तो शोल्डर?
भरपूर भरपूर दिवस झाले होते, भरपूर.
म्हणजे अंदाज?
मान आणि शोल्डर.
अंदाज?
तरी 10-20 वर्षापासून दुखत होती. मान मान नाही राहिली, पण शोल्डर खूप दुखतोय. गोळ्या औषधं भरपूर खाल्ली मी, काहीच फरक नव्हता होत.
पाहिलं? पहिल्या डिग्रीचं मेडिटेशन आणि पहिले 7 दिवस 10 वर्षापासून, त्यांनी 10-20 म्हटलं, आपण 10च धरूया. 10 वर्षापासून दुखत असलेलं शोल्डर पूर्णपणे बरं झालं आहे. Thank you universe, thank you, thank you, thank you. या ब्रह्मांडाचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत आणि ती मान सुद्धा दुखते आहे, ती पूर्ण राहून जाणार मनीषाताई. Don't worry, हो जाएगा. ओके? येस, खूप सुंदर, खूप सुंदर. रत्ना, नेक्स्ट लोकांनी हात वर करा.
असे प्रॉब्लेम तर खूप येत राहतात आणि प्रश्न पण खूप असतात. पण ज्यावेळेस मी मोबाईल तुमचे व्हिडिओ बघत असते, त्यावेळेस माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला मिळतं. आज सुद्धा मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले की आपण रेकी का शिकावी, त्याच्यामध्ये असं काय आहे, म्हणजे आपण कसं आपलं उद्दिष्ट हे करायचं, ते सगळे प्रश्न मला, प्रश्नांची सगळे उत्तर मला मिळतात पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि काल ज्यावेळेस मी मेडिटेशन करत होते सकाळी, त्यावेळेस असं मला असं पर्पल कलरचा असा इथं हे दिसला, कलर दिसला मला, पर्पल कलर असा दिसला. छान अनुभव आला मला आणि खूप छान वाटतं, दिवसभर एकदम फ्रेश वाटतं मला. छान वाटतं.
खूप सुंदर. बहुत बढिया, खूप छान. वनिता क्षीरसागर. आधी कोणीतरी हात वर केला होता, आता मी विसरली. वनिता, माईक सुरू करा. हा, ओके, तृप्तीनी. हा, वनिता नंतर तृप्ती. हा.
केला, माईक चालू केलाय मॅडम.
बोला आता.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते, बोला.
मी खास एक अनुभव सांगेल की मेडिटेशन मी वैशाली फरांदे मॅडमनी मला हे सांगितलेलं बघायला, युट्यूबला मी पाहिलं आणि स्टार्ट पहिल्या दिवशी मी मेडिटेशन केलं होतं नोव्हेंबर डिसेंबर, हा डिसेंबरमध्ये, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पहिलं मेडिटेशन केलं. 2010 सालापासून 2025 पर्यंत रात्रीची झोप कसलीच लागायची नाही, कमीत कमी तासा तासाला मी जागी असायचे. पण पहिलंच मेडिटेशन केलं आणि त्याच रात्रीला मला कमीत कमी 8 तासाची झोप झाली माझी. तेव्हापासून मी मेडिटेशन पूर्ण रोज करते, 2 वेळा मेडिटेशन मी करते. हा माझा सगळ्यात मोठा अनुभव आहे.
खूप छान.
ह्याच्यापेक्षा मला आनंद कुठलाच नाहीये, कारण की थोडं काही जरी आपटलं तरी मी रात्रीची जागी झाली तर परत मला झोप लागत नाही, असं आहे. धन्यवाद मॅडम.
<laughs>
बोलायला बरंच काही आहे, पण परत कधीतरी.
येस, नक्कीच परत कधीतरी. आज एक तात्पुरता आपण विचारतो आहे सगळ्यांना की काय बरं बदल वाटतोय. म्हणजे मला असं वाटलं की एका आठवड्यामध्ये काही आपण काहीतरी दिलं की नाही दिलं, हे स्वतःला चेक करण्यासाठी मी तुमच्याकडून अनुभव विचारते, दुसरं काहीच नाही. कळलं?
आणि
येस, तृप्ती मॅडम. तृप्ती, त्यानंतर आपल्या ह्या ज्यांनी हातवर केला होता. हा, thank you, thank you वनिता ताई.
आत्मा नमस्ते.
बोला.
आत्मा नमस्ते ताई. माझा अनुभव म्हणजे कसं, एक मी सध्या माझा म्हणजे खूप माझ्या घरात एक वाईट घटना घडलेली आणि मी झोपतच नव्हते.
आत्मा नमस्ते.
माझे मिस्टर 24 नोव्हेंबरला ऑफ झाले आणि तिथपासून मला झोपच नव्हती. पण ह्या मेडिटेशन माझी जाऊबाई सविता बाणावलकर आत्ता ग्रँड मास्टर झाल्या, तिने मला रेकीचं सांगितलं आणि मी ते हे केलं, पैसे भरून सुरुवात केली.
हो.
पहिल्या दिवशी मला काय झोप आली नाही, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हणजे मी स्वतःच दोनदा तीनदा ते मेडिटेशन करायला सुरुवात केली. हात दुखत आहेत हे एक कारण होतं, म्हणजे आपण बाबा सवयी केली तर ते कमी होईल. ह्याने मला झोप व्यवस्थित यायला लागली. आणि आज माझ्या कमरेचं दुखणं होतं, गोळ्या घेतल्या की तेवढ्यापुरती मला बरं वाटायचं, गोळ्या बंद केल्या की चालू व्हायचं. पण ह्या आठवड्यात मी गोळ्याच बंद केल्यात आणि माझं खरोखर दुखणं कमी झालंय. आता थोडंसं होत आहे खाली बसताना, पण जेवढं पूर्वी उभं राहिलं की मला एवढा त्रास व्हायचा ते आता होत नाहीये. त्यामुळे तुम्हाला खूप खूप धन्यवाद की माझ्यासाठी तुम्ही देवासारखं अगदी धावून आल्यासारखं झालेलं आहे, की ह्या काळात मला खरंच खूप गरज होती ह्या सगळ्या गोष्टीची.
बस ब्रह्मांडाला धन्यवाद म्हणायचे तृप्तीताई, बरोबर?
बरोबर.
आणि आपण म्हणतो ना की दुःखाचं, आता आपण शिकणारच आहे की काय काय बदल होतो. आपण म्हणतो ना की दुःखाचं ओझं घेता येत नाही. आता तृप्तीताईला बऱ्याच जणांनी म्हटलं असेल की बाई ग, हळूहळू फरक पडेल मनस्थितीमध्ये, बाई ग दुःख हे ओझं नाही घेता येत बाबा, हे स्वतःच स्वतःला सहन करावं लागते, कारण मानसिक झालेला तो एक धक्का आहे जोडीदाराच्या आयुष्यातलं अचानक निघून जाणं, बरोबर ना? पण जसं आपण या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जुळतो ना, तर त्या दुःखाचं ओझं सुद्धा खरंच कमी होतं. आपण पटकन त्या दुःखामधून बाहेर निघतो, आपल्याला सत्यता समजते आणि ना आपल्या आयुष्याला छान सुरुवात होते. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. स्वप्नालीनी कोणी हातवर केला होता? शुभांगीनी केला होता, हो ना? कोणी केला होता? ब्लॅक ब्लॅक कपडे होते कोणीतरी. <laughs> माईक सुरू करा. कोणी केला? माईक सुरू करा ना. हा, कोणी केला? हो, सुगंधा लाड.
सुगंधा.
हा, सुगंधा. हा हा.
नमस्कार, आत्मा नमस्ते सगळ्यांना. मी ऍक्च्युली तृप्ती काकूंशी अगदी सहमत आहे. माझा हाच स्वतःचा तोच एक्सपिरियन्स आहे. मी ऍक्च्युली फार वर्कहॉलिक आहे. म्हणजे ह्याच्या आधी मी एवढं काम करायचे की आणि मला त्याच्यात आनंदही मिळतो. काम, ऑफिसच्या कामामध्ये एवढी बिझी असायचे, पण डिलिव्हरीच्या नंतर मी स्वतःहूनच एक वर्षासाठी गॅप घेतला आणि मी स्वतःलाच ते ठरवलं होतं की एक वर्षानंतर मी माझं काम परत पुन्हा सुरू करेन. त्रास म्हणून नाही, पण मला त्याच्यात आनंद मिळतो म्हणून. तर मी म्हटलं माझ्या बाळाचं आणि माझं स्वतःचंही दोघांचंही मी काम आणि ते सगळं व्यवस्थित सांभाळू शकते. पण का कोणास ठाऊक मानसिक आणि मनाची दांडगी इच्छा असून सुद्धा माझी कृती होत नव्हती. आणि हा विचार करण्यामध्ये माझा आणखीन 6 महिने गेले. माझं बाळ आता 1.5 वर्षाचं आहे आता. पण मला जमतच नव्हतं आणि त्यात मला आनंदही मिळत नव्हता, कारण की मी काही करू शकत नव्हते. काम नक्कीच करते, पण तो जो मला पूर्वीचा आनंद होता तो मिळत नव्हता. माझी बहीण ग्रँडमास्टर आहे, तिने मला सांगितले की तू रेकी जॉईन कर, तुला कळेल, त्याच्यातनं ऍटलीस्ट मार्ग सापडेल. आणि खरं सांगू, 1.5 वर्ष मला असं वाटलं की मी झोपलेच नाही. आणि हे सगळेच आई रिलेट करू शकतात, कारण की बाळ झाल्यानंतर आईला झोप येत नाही. आणि मला सकाळ झाली की असं वाटायचं की मी रात्रभर जागीच आहे, मी झोपलेच नाही. तर शरीराने झोपणं म्हणजे झोप नाही ना, एक इथून पण झोप मिळाली पाहिजे, ती मला कधीच मिळाली नाही. ज्या दिवशी फर्स्ट डे मी जॉईन झाले, नेक्स्ट डे मला खरंच म्हणजे मुलासाठी मी उठले असेल, पण मला सकाळी वाटलं की मी झोपले होते. आणि हे 1.5 वर्षानंतर मला जाणवलं. आणि हा सर्वात मोठा, म्हणजे कदाचित कोणी मला समजू शकणार नाही, पण माझ्यासाठी ही छोटीशी गोष्ट पण खूप मोठी होती. मला 1.5 वर्षानंतर असं वाटलं की मी रात्री झोपले. आणि माझं कामही हळूहळू मी सुरू केलं, कारण की मला असं वाटतं की ती कृती होत नव्हती माझ्याकडून. आणि ह्या 7 दिवसाच्या सेशन मधून इच्छाशक्ती तर आहेच, पण त्या इच्छाशक्तीला जोड बहुतेक रेकीमुळे माझ्याकडनं कृतीही व्हायला लागले. त्यामुळे मी थोडीफार समाधानी आहे. पुढे मला वाटतं जास्त आणखी त्याचं एक्सपिरियन्स घेऊ शकेन, पण ह्या 7 दिवसात मला बऱ्यापैकी चांगला अनुभव आला. Thank you so much.
खूप छान, खूप छान. तुमची बहीण कोण?
Shruti Salekar.
Okay. खूप छान, खूप सुंदर. आणि आता ती झोप आणि त्या सगळ्या गोष्टी खूप छान असणार आहेत. पुढचं आयुष्य मेन ना आतापर्यंतच खरं तर गरज होती.
हो.
बेबी लहान असताना या अगोदर केलं असतं तर ते रेकीमय अंगावर जेव्हा दूध पितं ना बाळ, तेव्हा जर काय मम्मी मेडिटेशन करत असेल ना, मी सगळ्यांनाच सांगते की बेबी व्हायच्या अगोदर किंवा बेबी झाल्यानंतर तुम्ही लगेच ज्यांना जॉईन व्हायचं आहे त्यांनी व्हा, कारण ते रेकीमय दूध जेव्हा बाळांना मिळते ना, एक आपण त्या कल्पनाच करू शकत नाही.
नक्कीच नक्कीच. आज मला खरंच असं वाटतं हे केलं असतं आधी तर खरंच, पण कदाचित बोलतात ना युनिव्हर्सने मला आत्ता <laughs> चूज केलंय, त्यावेळेस कदाचित नसेल केलं.
<laughs> येस. जेव्हा निवडला गेलो तेव्हा निवडला गेलो.
हो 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 हो, thank you.
ओके. पण जे नवीन लोक आहेत किंवा उद्या काही लोक व्हिडिओ बघतील तर मी आवर्जून सांगते, कसं असते ना, बेबी झाल्यानंतर एक ते थोडंसं आफ्टर डिलिव्हरी थोडंसं डिप्रेशन येणं किंवा शारीरिक स्थिती, मानसिक स्थिती सगळ्यांचीच बदलते. त्या केवढं ते शरीराच्या अगदी प्रत्येक व्हेन्स, प्रत्येक चक्र डिस्टर्ब झालेलं असते त्यावेळेस, त्यामधून त्या स्त्रीला पुन्हा नव्याने उभं राहावं लागतं. तर तो जो वेळ आहे ना भरून निघण्याची, ती शारीरिक मानसिक हानी तो तत्काळ भरून येतो. आणि एक प्रेग्नेन्सी ज्याला आपण म्हणूया किंवा बाबा ते नंतरचाही जो पिरियड आणि अगोदरचाही जो पिरियड आहे तो आनंददायी होण्यासाठी ब्रह्मांड पुरेपूर मदत करतो. खूप छान, खूप छान. स्वाती शिंदे, तुम्हाला बोलायचंय, तुम्ही हँड राईज केलाय, पटकन करा, बोला फक्त.
नाही, ते त्यांचा हँड राईज होतोच राहतो. अधिक कोणाला शेअरिंग करायचं आहे? काय बदल वाटतं मला स्वतःमध्ये एका आठवड्यात?
मॅडम, मला.
बोला ना, नाव सांगा. हा, संजना, बोला.
संजना. नाही, आत्ताच मी आले. आमच्या इथे देवीची जत्रा आहे प्रभादेवीला.
हो.
तर मी सकाळी म्हटलं की आज गुरुवार आहे, तर आज आपण मंदिरात जाऊन ओटी भरायची आहे. तर त्यासाठी म्हटलं, पण मी घरी पोहोचते 7 वाजता आणि तुमचं सेशन आपलं असतं 8 वाजता. तर कसं करू, म्हणजे मग सेशन पण मिळणार नाही. तर आज नेमके सर आमचे ऑफिसचे सर लवकर निघाले, त्यामुळे मला पण लवकर यायला मिळालं <laughs> ऑफिसमधून. आणि आता येताना ते एक झालं, त्याच्यामुळे दर्शन पण व्यवस्थित देवीचं आमचं झालं, ओटी वगैरे भरली. आणि आता येताना आम्ही बस पकडत होतो, पण एक बस आमची नुकतीच मिस झाली. Taxi.
Range, range. Sanjana, Sanjana range, Sanjana range.
नाही येत आहे का?
हा, आता बोला, आता बोला. हा, परत बोला. हा हा, जस्ट 2 सेकंदासाठी गेली होती. संजना, त्यांच्याकडे रेंज गेलेली आहे. ओके, खूप सुंदर. सगळ्यांना आपण सगळ्यांचं शेअरिंग घेतलं तर आपल्याला खूप वेळ होणार, बरोबर ना? पण तरीही आपण असं म्हणूया की यस, युनिव्हर्स मदत करायला लागलेला आहे सगळ्यांना. पहिल्या मेडिटेशन पासून स्वतःला रिझल्ट येतो, जे मी सांगत असते ते बरोबर आहे की नाही? आणि अजूनही एखाद दोन लोकांना काही अनुभव सांगता येत नसेल किंवा बाबा आपल्याला स्वाती, तुम्हाला बोलायचं असेल तर माईक सुरू ठेवा, नाही तर बंद करा. ओके.
मॅडम, मला बोलायचं आहे.
हा?
बोलायचं आहे मला.
हा, बोला बोला.
हा, आत्मा नमस्ते मॅडम. पहिल्या दिवसापासून मी मेडिटेशन करते आणि खूप पॉझिटिव्ह वाटत आहे. आणि माझी मुलगी आहे 5 वर्षाची आणि हा मुलगा आहे 9 वर्षाचा, हे पण 5 ते 10 मिनिटं मेडिटेशन करतात.
बर, खूप छान. काय फरक वाटतो तुम्हाला स्वतःमध्ये?
स्वतःमध्ये आनंद वाटतो मॅडम.
आनंद वाटतो. खूप छान.
कारण नसलं तरी आनंद वाटतो.
बहुत बढिया. तर ही ऊर्जा आहेच जीवनामध्ये सुख आणणारी ऊर्जा, जीवनामध्ये आनंद आणणारी ऊर्जा, जीवनामध्ये एक भरभराट, समृद्धी, आपल्या आतील चैतन्य असं वाढायला लागलंय, प्राणशक्ती वाढायला लागली आहे. म्हणून ते रिकामच येणारं नैराश्य, ते टेन्शन, त्या सगळ्या गोष्टी हळूहळू हळू निघून जाणार. जरी मी रेकीचे 5 नियम नसते शिकवले ना, तरीही या मेडिटेशन मधून त्या सगळ्या प्रोसेस झाल्या असत्या.
ओके? हां. अजून काही लोकं लिसनिंग पॉवरमध्ये आहेत, त्यांना ऐकून घ्यायचंय आणि त्यांना हळू-हळू शेअरिंग करायचं आहे. बघूया बरं थर्ड डिग्रीला तर तोपर्यंत काय-काय आहे तर. तर नक्कीच आपले आपले अनुभव लिहून ठेवा. ओके. ही तुमची समृद्धीची गुरुकिल्ली असणार आहे, ती वही तुमची. ओके. भरभरून अनुभव आणि शेअरिंग करावं. शेअरिंग यासाठी करावं की काय माहिती एकाच्या अनुभव शेअरिंगमुळे, ज्याला आपण म्हणूया आता बाणावलकर ताईंनी केला आहे, आपल्या त्या ताईंनी केला आहे, बाळाच्या आईनी, तर त्यांच्या एका शेअरिंगमुळे अनेक बाळ आहेत, त्या बाळांच्या मम्मीच या सगळ्या प्रॉब्लेमला फेस करत आहेत. त्यांनी जर काय सुगंधाचा हा व्हिडिओ ऐकला तर त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा ही शांत झोप आणि त्या बाळांना सुद्धा एक रिलॅक्स असलेली मम्मी मिळेल. केवढं पुण्य होईल सुगंधाचं, बरोबर ना? काय सांगता येते, अशा अनेक महिला आहेत की ज्या त्या डिलिव्हरीच्या पिरियड नंतर त्या थोड्या जास्त टेन्शनमध्ये आल्या आहेत. आणि माझ्याकडे म्हणूया आपण आपल्या मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटमध्ये जेव्हा अशा छोट्या बाळांच्या मम्मीज येतात ना, तेव्हा ना ते खूप जास्त चांगले रिझल्ट घेतात, ते बाळ सुद्धा आणि आई सुद्धा. ओके. <laughs> कारण बाळांसाठी त्या लहान वयामध्ये खूप गरज असते आई सुदृढ असण्याची. किती प्रत्येकाच्या अनुभवामधून कोणीतरी एखादी व्यक्ती काहीतरी शिकेल. आपण असं नाही म्हणूया की बाबा खूपच लोक व्हिडिओ बघतील, पण जेही बघतील त्यांच्यामध्ये एक प्रेरणा निर्माण होणार की तिला जर बदल झाला आहे, त्यांना जर बदल झाला आहे, तर मलाही होईल. आणि ते सुद्धा ऊर्जेसोबत जुळतील, ते सुद्धा मेडिटेशन करायला लागतील, ते सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये हा आनंद मिळवतील. आणि न कळतपणे आपण कुठलाही प्रयत्न न करता त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, आरोग्य संपन्नता, समृद्धी, शांत झोप, त्यांना जे हवं आहे ते मिळवून देण्यास आपण माध्यम होणार. आपण काय केलंय? आपण फक्त स्वतःचा अनुभव शेअर केला आणि तो अनुभव शेअर केल्यामुळे काय झालं आहे, तर इथं माइंड, बॉडी आणि सोर्स तीनही गोष्टीला ते काम झालं आहे. कारण एक मनामध्ये सुरू होतं, सुगंधाने ते इथं डिक्लेअर केलं आहे आणि डिक्लेअर केल्यामुळे काय झालं आहे, तर ते मन, शरीर आणि हे ब्रह्मांड तिघांमध्ये आता ते ठसलं आहे. आता तो अनुभव मात्र कायमस्वरूपी राहणार. सुगंधा शांत झोपणारच. कळते आहे? आपण म्हणतो ना, thank you, thank you, thank you, धन्यवाद, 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 आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. ही तिन्ही शब्द मराठी, इंग्रजी जे काही आहे आपण 3 वेळा उच्चारण करतो की नाही? कोण कोण केलेलं आहे कृतज्ञतेचे सेशन?
त्यामागचं विज्ञानच हे आहे. तर येथे म्हणून आपल्याला शेअरिंग करायचं असते. शेअरिंग केलं म्हणजे मी ते डिक्लेअर केलं आहे आणि डिक्लेरेशनला खूप महत्व असतं. ओके, तुम्हाला कळेलच हळूहळू सगळ्या गोष्टी. खरं तर मी अगदी पहिल्या डिग्रीमध्ये कोणाचंच शेअरिंग घेत नसते, पण आज काय माहिती मला असं वाटलं विचारूया आणि खरोखर अनेक सदस्य मिळाले. त्या ब्रह्मांडाचे किती धन्यवाद मानावे, किती उपकार मानावे, हे खरंच कमी आहेत. संजना, तुमच्याकडे रेंज नव्हती, मध्ये कट झाला आवाज, पण हरकत नाही, आणखी एखाद्या वेळेस. ओके, खूप खूप धन्यवाद. ही ऊर्जा आहेच काय, तर आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान आणणारी ऊर्जा. ही ऊर्जा आहेच काय, तर फक्त संपत्ती, करिअर, नातेसंबंध, भौतिक सुखच नाही, तर या ब्रह्मांडामध्ये माझं महत्व काय आहे, माझं अस्तित्व काय आहे, हे निर्माण करण्यासाठी आपल्याला मदत करणारी ऊर्जा. हा प्रकाशमान रस्ता आपल्यासाठी खुला करणारी ऊर्जा. आणि जेव्हा केव्हा आपण या रस्त्यावर चालायला लागतो ना, तर मी नेहमी सांगत असते, पहिलं मेडिटेशन करा, पहिलं. पहिल्या मेडिटेशन पासून तुम्हाला स्वतःमध्ये छान बदल जाणवायला लागेल. जेव्हा आपण या रस्त्यावर चालायला लागू, मी तुम्ही नाही म्हणत आहे, लक्षात ठेवा, आपण म्हणतो आहे, कारण जे मी तुम्हाला सांगते आहे तो शब्द न शब्द मला लागू आहे. जर का मी मेडिटेशन केलं नाही तर माझी झोप मोडू शकते. कळलं? हा, मेडिटेशन जर मी केलं तर हे सगळं सगळ्यांसाठीच आहे. म्हणून तुमच्या माझ्या सगळ्यांसाठी जर आपण या रस्त्यावर चाललो ना, फक्त डोळे बंद करून, ज्या प्रकारे आपले एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून, मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून तयार केलेले हे मेडिटेशन आहेत आणि त्या ब्रह्मांडाची कृपा, त्या ब्रह्मांडाने ती ताकद, ती ऊर्जा दिली आहे की आजपर्यंत 100च्या वर मेडिटेशन आपल्या सेशनमध्ये तयार आहेत. ग्रँडमास्टर पर्यंत पोहोचा प्रत्येक गोष्टीसाठी. आणि पहिल्या डिग्रीचं मेडिटेशन आपण तर पब्लिक केलेलं आहे. ज्यांना कोणाकुठे काही अडचण असेल तर त्यांना ते मेडिटेशन द्या. नक्कीच शक्तिपात झाल्यानंतर त्या ऊर्जेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते, पण विना शक्तिपाताचं सुद्धा त्यांच्या पारड्यामध्ये काही ना काही पडेलच, हा मला पूर्ण विश्वास आहे. जर आपण या मार्गावर चालायला लागलं ना, तर या जीवनामध्ये खुशी, आनंद, सुख, सर्व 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 आरोग्य संपन्नता, मनशांती, नातेसंबंधांमध्ये भरभराट, काय काय हवंय ते ते आपण प्राप्त करू शकतो. ही काही एखादी थेरपी आहे असं नाही, फक्त थेरपीच नाही, तर या ब्रह्मांडाचं रहस्य आहे. आणि या ब्रह्मांडाचं रहस्य समजून घेण्यासाठी या ब्रह्मांडाने तुम्हाला आणि मला निवडलं आहे. यासाठी या ब्रह्मांडीय ऊर्जेचे मनापासून धन्यवाद मानूया. खूप धन्यवाद ब्रह्मांडीय ऊर्जा, खूप खूप धन्यवाद. Thank you सगळ्यांना. आणि आपण आता आपल्या सेशनला सुरुवात करूया. आत्मा नमस्ते.